नमस्कार मैत्रिणींनो, निकिताज ग्लॅम वर्ल्डमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, सध्या 1 ग्रॅम गोल्ड ज्वेलरी खूपच ट्रेंडमध्ये आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 1 ग्रॅम गोल्ड नेकलेस डिझाईन्स बघणार आहोत. या सर्व PNG ज्वेलर्स यांच्याकडील 1 ग्रॅम गोल्ड डिझाईन्स आहेत. तसेच या सर्व डिझाईन्स पारंपरिकता आणि आधुनिकता यांचं समतोल साधणाऱ्या आहेत. या सर्व PNG ज्वेलर्स यांच्याकडील एकदम लेटेस्ट डिझाईन्स आहेत. जर तुम्ही सोने खरेदी करणार असाल व जर सोन्यामध्ये तुम्ही 1 ग्रॅम नेकलेस बघत असाल तर अशा प्रकारच्या नेकलेस डिझाईन्स तुम्ही नक्कीच ट्राय करा. PNG ज्वेलर्स यांच्याकडे जाऊन तुम्ही एकदा तरी नक्कीच बघा. आजच्या व्हिडिओमध्ये मी सुंदर सुंदर डिझाईन्स दाखवले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच या पुढील व्हिडिओमध्ये मी PNG ज्वेलर्स यांच्याकडील 1 ग्रॅम गोल्ड लॉंग मंगळसूत्र डिझाईन्स दाखवणार आहेत. So stay tune.